नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या बातम्यांमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नवी मुंबईच्या ऐरोली सेक्टर 1 साईनाथवाडी येथील समाजसेवक युवा उद्योजक साहील देविदास चौगुले यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी वाढदिवसाचे औचित्य साधून पटणी येथील रिक्षा स्टँडचे देवा प्रतिष्ठान चालक मालक संघटना या बोर्डाचे अनावरण साहिल चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी साईनाथवाडी दत्त मंदिर परिसरात जिल्हा अध्यक्ष विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या नेतृत्वाखाली भव्य वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. प्रभागातील नागरिकांनी अमाप गर्दी जमवून साहिल चौगुले यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध स्पर्धा राबवून विजेत्यांना पैठणी साडी व सोन्याचे नथ बक्षीस स्वरूपात देण्यात आले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार nareshmaske यांनी उपस्थित राहून साहिल चौगुले यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये राकेश नाईक फेम यांची सदाबहार गाणे, लोकगीते, भक्तिगीते, नृत्य असे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आला. तसेच नागरिकांसाठी स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आला होता. त्याचा सर्वांनी लाभ घेतला. यावेळी प्रमुख उपस्थिती तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेशजी म्हस्के, नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आकाश मढवी, ममित चौगुले, नंदा काटे, राजू पाटील, रवींद्र पाटील, शुभम चौगुले, राज कुसाळकर, रोहित कुसाळकर तसेच विभागातील नाही तर संपूर्ण नवी मुंबईतील त्यांचे चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. माझ्या यशामध्ये चौगुले फॅमिली आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांचा फार मोठा वाटा आहे. मी मात्र निमित्त होतो, परंतु माझ्यासाठी दिवस रात्र चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई ऐरोली मतदारसंघ असेल, बेलापूर विधानसभा मतदारसंघ आहे, कार्यकर्त्यांनी प्रचंड अशी मेहनत केलेली आहे. त्यांचं सुद्धा आभार मानायचं होतं आणि ते आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. मी आज माझा बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, आमचे शिवसैनिक पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना भेटण्याकरता मी त्यांच्या गावांमध्ये गेलो, त्या त्या कार्यालयांवरती गेलो आणि त्यांचं मी आभार मानलेले आहेत, कारण त्यांनी प्रचंड अशी मेहनत माझ्याकरता केलेली आहे. 15 दिवसामध्ये खासदार होणं, लोकांपर्यंत पोहोचणं सोपं काम नाही आहे. मला एकट्याला कधीच शक्य नव्हतं. माझ्या पाठीमागे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा भरभक्कम पाठिंबा, चौगुले साहेबांसारखे, विजय नाहटासारखे, गणेश नाईकांसारखी सर्व माणसं माझ्या पाठीमागे होती आणि त्यामुळेच हा विजय मी प्राप्त करू शकलो. आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभार मानणे हे माझं मी पहिलं कर्तव्य समजत होतो आणि म्हणून मी त्यांना त्यांच्या ठिकाणी, राहत्या ठिकाणी जाऊन कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानलेले. कामाला तर नंतर सुरुवात तर करणारच आहोत आणि खासदार सुद्धा काम करतो किंवा या विधानसभेमध्ये जरी नवी मुंबई असेल, ऐरोलीमध्ये असतील, खासदाराला सुद्धा विकासामध्ये योगदान असतं हे नवी मुंबईकरांना माहिती नाहीये. कदाचित ते दाखवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. करता आलेलो आहे, त्याला मी वाढदिवसाचा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझे सर्व माझ्या पाठीमागे असलेले नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं श्रेय, महायुतीतील घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, अगदी छोट्यातला छोटा कार्यकर्ता, या सगळ्यांचं श्रेय.
आज साहिलचा वाढदिवस शुभेच्छा देतोय. आज साहिलचा वाढदिवस या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रेम करणाऱ्या मित्रांनी वाढदिवसाचं आयोजन बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं बरं वाटतं. मला वाटतं ह्यातून त्यांनी काहीतरी लोकांसाठी केलं आहे आणि यातून दिसतंय त्याची लोकांची नाळ जोडली आहे. जसं आपण पाहतो की माझ्या वडिलांपासून, पप्पांपासून ही समाजसेवा सुरू झाली असतील, सगळेच म्हणजे आमचे सगळे कुटुंब असेल, आमचे भाऊ बहीण असतील, एक चौगुले हे नाव म्हणजे समाजकारणासाठी आहे, राजकारणासाठी नाही आहे. आणि चौगुले हे काम करत राहतात लोकांसाठी आणि त्यातून सगळी पदं होत असतात. जसं चौगुले साहेब बोलले, पप्पा बोलले की आपण कधी आपल्या नावाच्या पुढं भावी वगैरे किंवा माझी आम्ही कधी लावत नाही. आणि मला वाटतंय साहिल त्याच्या कामातून नक्कीच आपल्या आमच्या वाडीतल्या लोकांसाठी तो 24 तास असणारच आहे. आणि आपण पाहतो की त्यांनी पाण्याचे विषय असतील, त्यांनी स्वखर्चातून लाईन बसवून दिले किंवा अशा सगळ्या विविध समाजकार्य तो करतोय आणि मला वाटतंय त्याच्या कार्याला नक्कीच यश भेटेल आणि त्याला शुभेच्छा आहे माझ्या. जसं पांडवांनी मंदिरं बांधले, लोकहितांचे कामं केले, तसे आम्ही एक साहेबांचे मुलं म्हणून समाजकार्य करतोय आणि आम्हाला कुठली अपेक्षा नाही आहे काही गोष्टीची, पण आम्ही कार्य करत राहणार. एवढे प्रेमाने लोक जमवले, मी बोललो तुम्हाला की बऱ्याच वर्षानंतर एवढी गर्दी पाहायला भेटली आणि थोडं मन भावूक झालं, आनंदाचे अश्रू होते.
आज आपण ऐरोली येथील साईनाथवाडीमध्ये एक युवा नेतृत्व साहिल देवीदासजी चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त आलेलो आहे. त्यानिमित्त त्यांचे बंधू शुभम चौगुले इथे उपस्थित आहेत. त्यांना विचारू, दादा, साहिल दादाचा आताच नुकता वाढदिवस झाला, त्यानिमित्तानं प्रथमच मला वाटतं साईनाथवाडीमध्ये असं जन्मसमाज आहे, मी पण बघतो आणि तुम्ही सर्वच बघताय, त्यानिमित्तानं तुमची प्रतिक्रिया काय?
प्रथम तर माझे मोठे बंधू साहिल देवीदास चौगुले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईल. तसंच तुम्ही बघू शकतात की त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं छत्री वाटप असेल, डान्स कॉम्पिटिशन असेल आणि आगळे वेगळे कार्यक्रम आज इथं साहिल दादा यांच्या नेतृत्वाखाली इथं आज पार पडत आहेत. तसेच तुम्ही बोलतायत की आज पहिल्यांदा साईनाथ वाडीत असा कार्यक्रम होत आहे, पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की आमचे नाना देवीदास चौगुले हे जेव्हा होते तेव्हा तसंच साहिलचा वाढदिवस हा दरवर्षी असाच या मोठ्या प्रकारे व्हायचा आणि आज खरंच त्यांची कुठे ना कुठे मम्मी दादा असेल, साहेब असतील, आज त्यांना अश्रू अनावर झाले त्यांच्या आठवणी. पण खरंच आज साहिल दादा असेल, आज साहिल दादा त्यांच्याच हे चांगलं समाजकारण आणि यांनी कमी वेळात खूप चांगलं समाजकारण त्यांनी केलेलं आहे आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की त्यांना असंच यशाला शिखर भेटावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
12 जून रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सर्व लोक आले, त्याच्या सर्वप्रथम मी खूप खूप आभारी आहे. आणि चौगुले साहेब यांनी नेहमी आई वडिलांची कमतरता माझ्या आयुष्यामधून पूर्ण केलेली आहे. चौगुले साहेब असू द्या, मम्मी असून द्या, माझे सर्व भाऊ लोक असून द्या, तेव्हा ते लोकांनी कुठल्याही भावांनी किंवा साहेबांनी मला कुठल्याही क्षणाला माझ्या आई बापाची कमतरता महसूस होऊन दिली नाही. त्यासाठी मी त्यांच्यासाठी आयुष्यभर आभारी आहे. वाढदिवसानिमित्त एवढंच संकल्प आहे, राजनीती नाही व समाजकारण करत आहे. अमित दादा आणि माझा एक भावनिक संबंध बोलायला गेलो तर असा खूप आहे, म्हणजे माझ्याशी खूप इमोशनली अटॅच आहे आणि दादानी वेळोवेळी प्रत्येक क्षणी माझ्या पाठीशी उभं राहून मला भक्कमपणे मदत केलेली आहे.